नमस्कार एस्पिरंट्स, तर चला पाहूया उत्तर गुप्त काळ. जर तुम्ही या अगोदरचे लेक्चर्स पाहिले नसेल तर इकडे I link आहे, इकडे पाहू शकता तुम्ही. ठीक आहे, स्टार्टिंगपासून आपण केलेले आहेत. तर जसं पाहिलं आपण गुप्तांचा राज झाल्यानंतर त्यानंतर वेगवेगळे जे राजे आले ते तर पाहूया आपण इकडे पहिले. इथनं सुरुवात करूया नॉर्थ ईस्टपासून. तर इकडे कामरूप होते, इथे कलिंग, ते चालुक्य, इथं मैत्रक, कनौजवर जास्त करून फायटिंग व्हायची, ते पाहूया आपण. ट्रायपार्टाईट स्ट्रगल म्हणतात त्याला. इथं खाली पल्लवा आणि इथं खाली संगम लिटरेचर पण चालू झालेलं साऊथ इंडियामध्ये. ठीक आहे, तर ते पुढच्या लेक्चर्समध्ये पाहूया आपण साऊथचं कसं डेव्हलपमेंट झालं आहे. तर आपण पहिले उत्तर भारत, मग हे नॉर्थ ईस्ट आणि थोडंसं साऊथ आणि थोडंसं नॉर्थ वेस्ट. ठीक आहे, यांचं काय काय कुठले कुठले राजे येऊन गेले, कुठले कुठले इम्पॉर्टंट राजवंश आले, तर ते पाहूया आपण आता. आता गुप्त साम्राज्यानंतरचा उत्तर भारत पाहूया. इसवी सन 6वे शतक आहे हे. राजकीय विघटन झाले. गुप्त साम्राज्याच्या ऱ्हासानंतर उत्तर भारतात अनेक लहान सहान राजांचा उदय झाला. पण ही राज्य कायमची परस्परांमध्ये युद्ध करत असत. बघा, यांमध्ये सारखं सारखं युद्ध होत राहायचं. हे इथनं छोटे छोटे यायला लागले म्हणून त्यांनी जास्त काही उल्लेख पण नाही केला आहे. आणि मगध आणि त्याची राजधानी पाटलीपुत्र त्यांचे महत्त्व जरा कमी झाले. आता बघा, मगध इथं I guess इकडे कुठेतरी पाटलीपुत्र आणि इथं राजगृह पण होते. तर इथला जो इम्पॉर्टन्स आहे ना, इथला खूप कमी झाला आणि इथं शिफ्ट झाला आता ऑलमोस्ट. बघा, सेंटरवर जो कब्जा करेल ना तो ऑलमोस्ट पूर्ण भारतात कब्जा करू शकतो. तर त्यांना कळून गेलेलं नंतर नंतर. आता गुप्तानंतर उदयास आलेले महत्त्वाचे राज्य पाहूया. मौख्यारीज किंवा मौख्यारी राजवंश. तर पश्चिम उत्तर प्रदेशातील कनौज परिसरावर राज्य केले. कनौज बघितलं इथं, इथं कनौज. ठीक आहे. तर काही प्रमाणात मगध काबीज केला होता. महत्त्वाचे राजे कुठले होते? तर ईशानवर्मन आणि सर्ववर्मन दोघांनीही महाराजा धीराज ही उपाधी धारण केली. ठीक आहे, हे इम्पॉर्टंट नाव आहेत. हे नेम्स जे आहेत ना, तर हे असं मॅच the फॉलोइंगमध्ये येऊ शकतं की मौख्यारी आणि इथं समोर देतील ईशानवर्मन. ठीक आहे, त्यांचं फेवरेट प्रश्न आहे. आणि जे जे पण राजे आहेत ना, तर त्यांच्याबद्दल जे राजवंश आहेत तर ते पण खूप महत्त्वाचं आहे MPSCला. त्यानंतर मैत्रक, गौड, तर हे एक एक करून पाहूया आता. मैत्रक राजवंश सौराष्ट्रामध्ये राज्य स्थापन केले. मैत्रक बघा आपण इथं पाहिलं, इकडे बघा. ठीक आहे, वल्लभी, मंदसौर. तर सौराष्ट्र राज्य स्थापन केले त्यांनी. वल्लभी ही राजधानी होती, आपण पाहिलं हे मॅपमध्ये. भटार्क यांच्या कारकिर्दीत वल्लभी एक सांस्कृतिक व व्यापारिक केंद्र बनले. ध्रुवसेन दुसरा हा सर्वात ख्यातनाम राजा होता. का खूप इम्पॉर्टंट राजा आहे ध्रुवसेन दुसरा. ठीक आहे, ध्रुवसेन कशाचा होता? मैत्रिक राजवंश. आता गौड, गौड तर माहिती असेल, शशांक गौड. तर बंगाल भागात राज्य होते, तुलनेने कमी प्रसिद्ध. शशांक हा प्रमुख व बलाढ्य राजा होता. त्याने मौख्यरी राजवंशावर आक्रमण करून ग्रहवर्मनला ठार मारले व राज्यश्रीला कैद केले. राज्यवर्धन थानेश्वरचा राजा याचीही हत्या केली यांनी. ठीक आहे, गौडचे राजा कोण सगळ्यात इम्पॉर्टंट? शशांक, हे तर माहीतच आहे आपल्याला. काय केलं यांनी मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा.
आता हून पाहूया. हुनाच म्हणतात. मध्य आशियातून आलेले भयंकर आणि अकराळ विक्राळ जमात, म्हणजे अशा प्रकारे बोलू शकतो की जे जे बाहुबलीमधली ती होती ना, काय ती निमडा मुडा, ठीक आहे, निमडा, तर ते तसं एक लक्षात ठेवू शकता, हुना म्हणजे ते, ठीक आहे. आता ते असतील नसतील बघा, आपल्याला लक्षात ठेवायचं आहे तर थोडंसं आपण रिलेट जेवढं करेल ना आपण कंटेम्पररीसोबत, तर तेवढं आपल्याला म्हणजे रट्टा मारायची गरज नाही. म्हणजे असा पुन्हा दिसलं की आपल्याला निमड्या मिमड्या असं ते लक्षातच यायला पाहिजे, ठीक आहे. सुमारे इसवी सन 500 पासून काश्मीर, पंजाब व पश्चिम भारतात तिथनं आले असं समजायचं. तिकडे आपले बाहुबली वगैरे होते, पण आता ठीक आहे साऊथचे होते, पण ठीक आहे आपल्याला वरती नेऊन ठेवायचे त्यांना. आता महत्त्वाचे हून कोण कोण होते? तर तोरामन, ठीक आहे, सर्वप्रथम राजा होता हा. असं येऊ शकतो हून आणि सगळ्यात पहिले सर्वप्रथम राजा. आणि मिहिरकुल जे होते क्रूर आणि असभ्य होते, ठीक आहे, ते निमड्या होते, ठीक आहे, मिहिरकुल लक्षात ठेवा. त्यानंतर पुष्यवती राजवंश. आता हे कुठे होते? तर हरियाणामधील थानेश्वर येथून सुरुवात झाली यांची. पहिला महत्त्वाचा राजा म्हणजे प्रभाकर वर्धन, ठीक आहे. परम भट्टारक आणि महाराजाधिराज ही उपाधी धारण केली. बघा उपाधीवर पण प्रश्न आलेत म्हणून ही उपाधी मी ठेवलेत, नाहीतर हे पण नसतंच केलं मी. I guess Kumar गुप्तावर तो प्रश्न आलेला की त्यांनी कुठली तरी उपाधी दिलेली, तर ते कुठले गुप्ता होते, तर त्यांना प्रश्न विचारलेला. तर असे जे छोटे छोटे आहेत ना त्यांच्यावर प्रश्न चान्सेस खूप वाढणार आहेत आत्ताच्या येणाऱ्या प्रिलिम्समध्ये. या घराण्यातील सर्वात प्रसिद्ध राजा म्हणजे हर्षवर्धन. आता हर्षवर्धन, हर्ष झाले ते, हर्ष असेल, ठीक आहे, हर्षवर्धन आहेत, तर त्यांच्याबद्दल आपण जाणून घेऊया आता. हर्षवर्धन, हर्ष झाले ते, ठीक आहे, कोई बात नाही. इसवी सन 606 ते 647. तर ऐतिहासिक स्रोत कुठले आहेत? तर दरबारी कवी बाणभट्ट, हे लक्षात ठेवा. कोण होते? दरबारी कवी बाणभट्ट यांनी लिहिलेले हर्षचरित आणि कादंबरी. कादंबरी त्यांच्या लिहिलेल्याचं नाव आहे, ठीक आहे. हर्षचरित जसं आहे ना तसंच कादंबरी पण त्यांनी लिहिलं आहे. या कादंबऱ्यामधून, ही पण एक कादंबरीच होती, ठीक आहे, कन्फ्यूज नका होऊ. <coughs> कादंबऱ्यामधून माहिती मिळते, ठीक आहे. आता हे कसं कळतं आपल्याला? तर यांच्यामधनं कळून जातं. तर राजकीय विस्तार कसा झाला त्यांचा? राजधानी कुठे ठेवली त्यांनी? थानेश्वर. कुठे थानेश्वर? ह्यात दिसेल का नाही माहिती. हां, इकडे बघा थानेश्वर, ठीक आहे, पंजाबच्या इकडे. थानेश्वरवरून कनौज इथे हलवली. तर कुठनं कुठं आली बघा, म्हटलं ना सगळा सेंटरवर गेम चालला आता. थानेश्वरवरून इथं आणली. त्यानंतर पंजाब, पूर्व राजस्थान, गंगा खोरे, आसामपर्यंत विजय मिळवले. म्हणजे बघा त्यांचा जे कुठपर्यंत होता राज्य बघा, हे जे पिंकमध्ये आहे ना हे सगळं त्यांचं राज्य होतं. ऑलमोस्ट नॉर्थ ईस्टपर्यंत गेले ते. दक्षिणेकडील मोहीम नर्मदा नदीवर चालुक्य राजा पुलकेशन 2 दुसऱ्याने ही थांबवली. बघा हे काय कुठपर्यंत आले? नर्मदेपर्यंत आले. बघा नर्मदा इथं दिसते का? ही नर्मदा आहे. तर इथपर्यंत त्यांनी कुणी रोखवले?
कुणी रोखलं? तर काय नाव आहे सांगा? चालुक्याचे राजा होते पुलकेशिन टू किंवा पुलकेशन दुसरा यांनी थांबवली ती. हर्षवर्धनचे प्रशासन कसे होते? तर राजा स्वतः राजाच्या कारभारात सक्रिय सहभाग घेत असे. ठीक आहे, आळशी नव्हता. शासन व्यवस्था गुप्तांच्या धर्तीवर होती, पण अधिक जागीरदार व विकेंद्रित स्वरूपाची होती. बघा, डिसेंट्रलाइज झालेलं आहे इथं. ते काइंड ऑफ डेमोक्रेसी किंवा प्रत्येकाला रोल दिलेला की भाई तू हे सांभाळणार, तू हे सांभाळणार, सगळंच स्वतः नाही करायचे ते. ठीक आहे, जागीरदार आणि विकेंद्रित स्वरूपाची होती त्यांची. आता प्रमुख पदाधिकारी आपण पाहिलेत मागच्या व्हिडिओमध्येच, तर ते पण इम्पॉर्टंट आहेतच, प्लस हे पण पहा आता. तेच आहेत महासंधी विग्रहाधिकृत म्हणजे युद्ध व शांतीचे मंत्री, महाबलाधिकृत नावातच आहे बला, ठीक आहे, सैन्य प्रमुख, राजस्थानीय परराष्ट्र सचिव, इंटरनॅशनल रिलेशनचे हे, यमचोटीस राणी वस्त्रगृह निरीक्षक आणि पथी शिपायांची छावणी व्यवस्था. आता सैन्याची शक्ती किती होती? तर 1 लाख घोडेस्वार होते, 60,000 हत्ती होती. तर बघा यांना मेंटेन करण्यासाठी किती पैसा लागत असेल विचार करू शकता. जेवढी मोठी आर्मी तेवढा, जेवढी मोठी सेना तेवढा जास्त खर्च असायचा आणि तेवढा खर्च म्हणजे किती स्ट्रॉंग असेल विचार करू शकता. एवढं जर घोडेस्वार आणि हत्ती असतील तर. भिक्षुक व अधिकाऱ्यांना जमीन अनुदान देण्यात येईल. आता बघा तेवढं प्रिंटिंग आणि याचा खर्च खूप वाढायचा, तर ते काय करायचे मग जमीन वगैरे द्यायचे त्यांना. सगळ्यात बेस्ट ऑप्शन होता म्हणा, आपल्याला पण जमीनच द्यायला पाहिजे होती, पण ठीक आहे. महसूल व्यवस्था कशी होती? अच्छा, हे खूप पुढे आलं का? नाही, बरोबर. ह्वेनसांगच्या नोंदणीनुसार आहे हे. आता ह्वेनसांग जे होते ना, हे फॉरेन ट्रॅव्हलर होते. ठीक आहे, त्यांनी इकडे येऊन ते बघायचे आणि मग लिहायचे ते इतिहास. ठीक आहे, 4 भागांमध्ये महसूल विभागला जायचा. पहिला राजाच्या खर्चासाठी, दुसरा विद्वानांसाठी, नोकरशाही व सेवकांसाठी आणि धार्मिक उद्देशांसाठी. अधिकाऱ्यांना जमिनीचे अनुदान देण्याची जागीर प्रणाली सुरू झालेली आहे. बघा, जागीरदारी थोडीशी काइंड ऑफ बोलू शकता की तुम्ही चालू झालेली. आता ह्वेनसांगचे निरीक्षण पाहूया. आता इसवी सन 629मध्ये चीनमधून भारतात आला. ठीक आहे, चायनीज होते हे फॉरेन ट्रॅव्हलर. भारत समृद्ध आणि संपन्न असल्याचं त्यांनी वर्णन केले. ब्राह्मण धर्म, बौद्ध धर्म आणि जैन धर्म प्रचलित होते. आता असं नव्हतं की एकाच धर्माला एकदम खाली नेलं त्यांनी. ठीक आहे, बऱ्यापैकी सगळ्यांनाच व्यवस्थित दर्जा दिलेला. प्रयाग व कनौज महत्त्वाची ठिकाणी होती. शूद्र जे होते ते शेती करणारे, जे प्राचीन ग्रंथांमध्ये सेवक म्हणून ओळखले जातात. अस्पृश्य लोक वेगळी वस्ती करत आणि कांदा लसूण खात. ठीक आहे, कोई बात नाही. भारतीयांचे वर्णन सोपे, प्रामाणिक आणि स्वच्छता प्रिय आहे. तर समाजव्यवस्था कशी होती? तर ब्राह्मणांना अग्रहार किंवा ब्रह्मदेव, ठीक आहे, काइंड ऑफ अनुदान हे देण्यात यायचे. सरदार व पुजाऱ्यांचे जीवन वैभवशाली असायचे. कारागीर व व्यापारी शहरांमध्ये प्रमुख घटक असायचे. शूद्र जे होते ते मुख्यतः शेतकरी होते. अस्पृश्य जे होते ते कमी दर्जाचे कामे करायचे, जे पण असतील. कायदा व सुव्यवस्था कशी होती? तर गुन्हेगारी वाढलेली होती. बघा, यावर प्रश्न UPSCने विचारलेला की ह्युएन सांगने म्हटलं की इथं काही चोरी वगैरे नाही व्हायची, पण त्यांनाच अनेकदा लुटण्यात आलेलं आहे. म्हणजे स्वतः फॉरेन ट्रॅव्हलरलाच लुटले. आणि जेव्हा गुन्हा व्हायचा तर कठोर पण शिक्षा असायची. चोराचा डावा हात कापला जात असे. ठीक आहे, एवढी कडक शिक्षा असून पण खूप गुन्हेगारी वाढलेली. तर धार्मिक धोरण जे होते ते पाहूया आपण आता. त्या काळात सुरुवातीला शैव, नंतर बौद्ध धर्माचा समर्पित समर्थक बनले. प्रयाग येथे प्रत्येक 5 वर्षांनी धार्मिक संमेलनं आयोजित केली जात असे आणि बौद्ध धर्माचा 18 पंथांचा उल्लेख ह्युएन सांगने केला आहे. आता नालंदा विद्यापीठ पाहूया. सगळ्यात इम्पॉर्टंट आहे. नालंदाचं जे डेव्हलपमेंट आहे किंवा स्टार्टिंग जे आहे नालंदाचं, हे तर इथून सुरुवात झाली. 10,000 विद्यार्थी होते. बघू शकता इथलं ते हार्वर्ड आणि जे कॅम्ब्रिज युनिव्हर्सिटी आहेत त्याला पण फिक्कं पाडलं, हे एवढं मोठं होतं. 200 गावांचं महसूल विद्यापीठासाठी जायचं आहे. 200 गावांचा महसूल किती असेल मग विचार करा, त्यांचं GDP कुठं जात असेल. हर्षवर्धन काळात नालंदा विशाल शैक्षणिक केंद्र बनले. ठीक आहे, ऑब्वियस आहे, सगळ्यात मोठा विशाल शैक्षणिक जे केंद्र होते तेच होते. ब्राह्मण राजासाठी धार्मिक विधी करायचे आणि काही राजाच्या चरित्रांचे लेखक असत. शहरातील जनता कारागीर व व्यापारी. ठीक आहे, शहरातील जनता काय होती तर कारागीर आणि व्यापारी होती आणि शूद्र जे होते ते गरीब व शेतकरी होते. आता अर्थव्यवस्था काय होते तर राजाकडे थेट महसूल नियंत्रण नव्हते. अधिकाऱ्यांना जमिनीवरून पगार देण्याची प्रथा वाढली. परिणामी अधिकारी स्वायत्त बनले. ठीक आहे, त्यांना काय पगार द्यायची गरज नव्हती, ते जमिनीच द्यायची. महसुलाची विभागणी जमीनधारक व राजा यांच्यातच असायची. ठीक आहे, तर शिक्षण व साहित्य पाहूया. जी शाळा होती ती मंदिरांमध्येच व्हायची, उच्चवर्णीय मुलांसाठी असायची आणि विषय कुठले कुठले असायचे तर 3 मेजरली असायचे, संस्कृत, गणित आणि धार्मिक ग्रंथ. लोकप्रिय संस्कृत साहित्य कुठले होते तर कथासरित सागर गोष्टसंग्रह होता. विक्रमा देवचरित जे होते बिलनचं होतं, हे खूप इम्पॉर्टंट आहे. राजतरंगिणी कलन हे पण इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, हे दोन तीन तर खूप इम्पॉर्टंट आहेत. 12व्या शतकात आलेलं राजतरंगिणी. श्रीकृष्ण भक्तीचा प्रभाव पण वाढलेला आहे. राधाकृष्णाच्या प्रेमकथावर आधारित अनेक कविता असायच्या. गीत गोविंद जयदेव यांनी लिहिलं आहे. ठीक आहे, हे पण इम्पॉर्टंट आहे. हे जे आहे ना हे खूप इम्पॉर्टंट आहे साहित्य. ठीक आहे, अपभ्रंश भाषांमध्ये प्रादेशिक भाषा विकसित होत होत्या. आता पश्चिम भारतात प्रारंभिक मराठी आणि गुजराती चालू झालेली, पूर्व भारतात बंगाली आणि हर्षवर्धन स्वतः लेखक होते. तर त्यांनी लिहिलेले नाटक कुठले होते तर नागनंद, रत्नावली आणि प्रियदर्शिका. हे I guess 2023 का 22मध्ये प्रश्न विचारलेला गेला आहे, 23मध्ये का 20मध्ये बघायला लागेल. तर हे तिन्ही नाटकांवर प्रश्न विचारला आहे हर्षवर्धनाच्या. ठीक आहे, आता पूर्व भारतातील सभ्यतेचा प्रसार पाहूया. आता आपण उत्तर भारत पाहिला तर तो पूर्व भारत पाहूया. कामरूप राज्य होते, जसं आपण मॅपमध्ये पाहिलंय, परत एकदा दाखवतो तुम्हाला, कळून जाईल. इकडे बघा कामरूप होते. ठीक आहे, तर प्राचीन कामरूप बघूया आता. आजच्या आसाम राज्याला प्राचीन काळात कामरूप किंवा प्रागज्योतिष असे म्हटले आहे. ठीक आहे, या प्रदेशात दवाका नावाचे आणखी एक राज्य होते. ठीक आहे, दोन राज्य लक्षात ठेवा, दवाका आणि कामरूप. कुठे होते? पूर्व भारतात. सम्राट समुद्रगुप्ताच्या प्रयाग शिलालेखात अलाहाबाद स्तंभ आहे ॲक्च्युली तो. दवाका आणि कामरूप यांचा सीमावर्ती राज्य म्हणून उल्लेख आहे. ठीक आहे, त्यांचे सीमावर्ती हे राज्य होते दोन. आणि हे कुठनं आपल्याला माहिती भेटते तर हे अलाहाबाद स्तंभ आहे किंवा प्रयाग शिलालेखात म्हटलेलं आहे, समुद्रगुप्ताचं होतं ते. आता साम्राज्याचा विस्तार किती कुठपर्यंत होता तर कामरूप राज्याचा विस्तार उत्तर व पश्चिम बंगाल, चीनच्या काही सीमावर्ती भागांपर्यंत आणि दवाकापर्यंत होता. या प्रदेशात महाभारत काळापासून इसवी सन 7व्या शतकापर्यंत एकाच राजवंशाने राज्य केले, भास्कर वर्माच्या काळापर्यंत. ठीक आहे.
तर ऐतिहासिक स्रोत कुठले आहेत? तर दुबी व निधिनपूर ताम्रपट आहे हे. भास्कर वर्माच्या कारकिर्दीतील हे आहेत. ठीक आहे. नालंदा येथील वंशमुद्रा, बाणभट्टाचे लेखन आणि ह्युएनसांगचे वृत्तांत आहे. तर हे ऐतिहासिक स्रोत आहेत. कामरूप राजवंशाचा वंश परंपरा बघूया. पुराणे व महाकाव्यानुसार हा वंश नरकासूर या असुरापासून उदयास आला, जो विष्णू, वराह अवतार आणि पृथ्वीचा पुत्र होता. त्यामुळे या वंशाला भौम वंश किंवा भूचा पुत्र असे ही म्हणतात. नरकासुराचा पुत्र भगदत्त महाभारत युद्धात सहभागी झाला होता. कामरूपच्या अभिलेखानुसार भगदत्त व त्यांचे वंशज सुमारे 3000 वर्ष राज्य करीत होते. त्यानंतर पुष्यवर्मा राजा झाला. ठीक आहे. आता कामरूपचे प्रमुख राजे पाहूया. कामरूपचा पहिला राजा बघितला तर पुष्यवर्मा आहेत. त्यानंतर कामरूपचा पहिला राजा होते. प्राग ज्योतिषचा अधिपती आणि महाराजाधिराज ही उपाधी दिली. मग समुद्रवर्मा, मग बलवर्मा, कल्याणवर्मा. बघा सगळ्यात इम्पॉर्टंट पहिले 2-3 नावं लक्षात ठेवा, नंतरचे नाही ठेवले तरी चालते, आणि शेवटचं ठेवा. कल्याणवर्मा फक्त एक नाव असायला पाहिजे कानावरती. गणपती वर्मा, महेंद्र वर्मा, नारायण वर्मा व याने त्याच्या पूर्वसुरीने अश्वमेध यज्ञ केला. त्यामुळे असे मानले जाते की यावेळी त्यांनी गुप्त साम्राज्यापासून स्वतंत्र मिळवले असं म्हटलं गेले. त्यानंतर भूतिवर्मा किंवा महाभूतिवर्मा, त्याच्या काळात कामरूप हे बलाढ्य साम्राज्य बनले आणि राजाचा विस्तार ब्रह्मपुत्र खोऱ्यापासून करटोया नदीपर्यंत पश्चिमेकडील मर्यादा आहे. चंद्रमुख वर्मा, स्थिती वर्मा, मग अश्वमेध यज्ञ केल्याचा उल्लेख आहे. सुस्थिती वर्मा. ठीक आहे. मग काही इतिहासकारांच्या मते हा राजा गौड राजाचा शशांक होता, मौखरी घराण्याचा नाही. आता कुठंतरी वादविवाद होणारच आहे, पण लक्षात ठेवा. मग सुप्रतिष्ठित वर्मा. ठीक आहे. गौड राजा शशांकने सुप्रतिष्ठित वर्मा व भास्कर वर्मा यांना पराभूत करून कैद केले. तर आता हे दोघे नंतर शशांकच्या बंदिवासातून सुटले आणि सुप्रतिष्ठित वर्मा थोड्या काळासाठी राजा झाला. ठीक आहे. आता त्यानंतर भास्कर वर्मा आले. सुप्रतिष्ठित वर्मानंतर राजा झाला. ठीक आहे. भास्कर वर्मा आले, हे सगळ्यात इम्पॉर्टंट राजे आहेत त्याच्यापैकी. समकालीन राजा होते हर्षवर्धन. म्हणजे हर्षवर्धन आणि भास्कर वर्मा बघितला टाइम पिरियड बघा 606 ते 647 आहे ना, तर यांचं बघा 600 ते 650. ठीक आहे. तर याचा विश्वासू मित्र सहयोगी होता. आता हर्षवर्धन काही त्यांच्या हे नव्हते, काय म्हणतात, रायवल नव्हते, तर हे दोघं मित्र मित्र होते. तर हर्षचरित्र बाणभट्टेमध्ये यांचं वर्णन आहे. ठीक आहे, दोघांचा. त्याने हंसवेग नावाचा दूत हर्षाकडे पाठवून मैत्री केली. हर्षाच्या मदतीने शशांककडून बंगालचा काही भाग जिंकला. ठीक आहे. आता धार्मिक व बौद्ध योगदान पाहूया. बौद्ध धर्मीय राजा विक्रमशिला विद्यापीठ भागलपूर स्थापन केले. 50 बौद्ध धर्मशाळा स्थापन केल्या. महान बौद्ध विद्वान हरिभद्र याचा आश्रयदाता आणि नालंदा विद्यापीठाचे पुनरुत्थान त्यासाठी 200 गावे वेठी लावली. ठीक आहे. ह्युएनसांगचे वर्णन. भास्कर वर्मा याने नालंदाच्या प्रमुख शीलभद्र यांना सांगितले की चीनमधील महान प्रवासी ह्युएनसांगला त्याच्याकडे पाठवावे. ठीक आहे.
त्यानंतर त्याच्या कथनावरून स्पष्ट होते की भास्कर वर्माचा उत्तर बंगाल आणि नालंदा परिसरावर प्रभाव होता. तर यावरून कळून जातं की यांचा धार्मिक बौद्ध योगदान बऱ्यापैकी आहे चांगला. इव्हन शिक्षणात पण आहे. कामरूप राजवंशाचा ऱ्हास आता कसं झाला? भास्कर वर्माच्या मृत्यूनंतर हे साम्राज्य संपुष्टातच आलेलं आहे. जसे हर्षवर्धनाच्या मृत्यूनंतर घडले. नंतर म्लेच्छ शासक शलस्तंभ याने राज्य बळकावले असे पुरावे दर्शवतात. ठीक आहे. म्लेच्छ शासक होते शलस्तंभ, हे लक्षात ठेवा. त्यानंतर गुप्तोत्तर काळातील इतर राजवंश. आता फक्त हेच होते का? तर नाही, बाकीचे पण पाहूया. आता पाला आले, त्यानंतर हे आले गुर्जर प्रतिहार, त्यानंतर आले कोण? राष्ट्रकूट. तर हे तिघांचा फुल ट्रायपार्टाइट स्ट्रगल म्हणतात. तर ते संघर्ष आता जे मराठीत असेल ते आता लक्षात ठेवा. ठीक आहे. मराठीत काहीतरी वेगळा उल्लेख आहे तर ते समजून घ्या. तर तिघांमध्ये स्ट्रगल असायचं कशावरती, कशावरती असायचं मला सांगा. तर बघूया पाला राजवंश पृष्ठभूमी बघूया. हर्षवर्धनाच्या मृत्यूनंतर 650 ते 750 AD, म्हणजे काइंड ऑफ बोलू शकता की इथनं मिडावल पिरियड सुरू होतो. आता का होतो मला सांगा, त्याची काय कारणं असू शकतात आणि एन्शियंट आणि मिडावलमध्ये काय फरक आहे ते पण मला सांगा. ठीक आहे. बंगालमध्ये अराजकता व मत्स्यन्याय म्हणजे काय? बलाढ्यांनी दुर्बलांना गिळणे, म्हणजे बडी मछली छोटी मछली को खाती है. ठीक आहे, हे माहिती असेल. यांचा काळ होता, म्हणजे जे स्ट्रॉंग असेल त्याला मारायचे, म्हणजे काइंड ऑफ जे स्ट्रॉंग आहे ते दुर्बल लोकांना गिळून टाकायचे. या अराजकतेतून जनतेने गोपाळ नावाच्या स्थानिक प्रमुखाला राजा म्हणून निवडून गृहीत पाला राजवंशाची स्थापना केली. आता एवढं एवढं म्हणजे वैतागलेले की हे काय केलं मग जनतेनं एका प्रमुखाला असं म्हटलं की जे गोपाळ होते त्यांना निवडून गृहीत पकडलं की हे राजवंशाची म्हणजे हेच राजा होणार आता. ठीक आहे, वैतागून कोणाला तरी असं ठेवलं, बाबा हे प्रमुख आहेत तर ठीक आहे यांना राजा करूया. आणि हे कोण होते? गोपाल होते. आणि हे राजवंशाची पाला राजवंशाची स्थापना केली यांनी. कोण होते? गोपाल. लक्षात ठेवा, गोपाळ गोपाल कसंही असेल. 750 ते 770 AD 20 वर्ष त्यांनी हे केलं. योद्धा वप्पेताचा पुत्र आणि उडंतपुरी बिहार येथे प्रसिद्ध बौद्ध मठाची स्थापना. बौद्ध धर्माचा कट्टर अनुयायी होते हे. त्यानंतर आले धर्मपाळ, गोपाळाचाच पुत्र. तैते संघर्षात म्हणजे ते ट्रायपार्टाइट स्ट्रगलमध्ये भाग घेतला होता यांनी. विक्रमशिला विद्यापीठ इथं सुरुवात झाली बघा. विक्रमशिला विद्यापीठ भागलपूर बिहारमध्ये स्थापन केले. कुणी केले? धर्मपाळ. हे लक्षात ठेवा. कोण? गोपाळमधले, सॉरी पाला राजवंशमधले होते. बौद्ध धर्माचा समर्थक होते हे. ठीक आहे, हे पण बौद्ध आहे, हे पण बौद्ध आहे. ठीक आहे. देवपाळ हे कोण होते? सर्वात प्रसिद्ध पाला राजा आहेत हे देवपाळ. मक्तांमध्ये बौद्ध मंदिरे व मठ उभारले आणि अल्पकाळ सत्तेत राहिल्यावर पुतण्या विग्रहपाळ गादीवर आले. ठीक आहे. नारायणपाळ, महिपाळ, रामपाळ हे वाचून घेऊ शकता. कमकुवत राजा होते. शिवाला समर्पित 1000 मंदिरे बांधली. त्यानंतरचे राज्यकर्ते कमकुवत, राज्यपाल गोपाळ 2, विग्रहपाळ 2 हे पण नव्हते काय. मग महिपाळ 1 आले 998 1036 AD मध्ये. राजेंद्र चोलानंतर पराभव केला यांनी. चोलांची अधीनता मात्र स्थापली नाही आणि कैवर्त बंड झालं. मग रामपाळ आले, कैवर्तांचा पराभव करून त्यांना नेता पकडला. रामचरित संध्याकर नंदीमध्ये चरित्र आहे. त्यानंतर कुमारपाळ, गोपाळ श्री, मंदनपाळ यांनी कमकुवतपणा दाखवला आणि 12व्या शतकाच्या मध्यास पाला साम्राज्याची समाप्ती झाली. ठीक आहे. त्यानंतर आले गुर्जर प्रतिहार. बघा हे नावं लक्षात ठेवा, ठीक आहे. हे काय केलं त्यांनी बऱ्यापैकी, ठीक आहे, जर आठवलं तर ठीकच आहे, पण जर नावं लक्षात ठेवली ना तर बऱ्यापैकी येऊन जाईल तुम्हाला. आता गुर्जर प्रतिहारवर मला नाही वाटत एवढे प्रश्न आलेत, पण हे पण लक्षात ठेवा. उगम कुठे आहे तर उज्जैन किंवा मंदसौर इथं. अरब आक्रमकांनी सिंधुपुरतेच रोखण्यात यश आले त्यांनी. आणि स्थापक कोण आहेत? हरिश्चंद्र. ठीक आहे. नागभट्ट मंडोर ते मालवा, ग्वाल्हेर, भरूचपर्यंत राज्य होते. अरब आक्रमक जुनेदाचा प्रभाव आणि हे युद्ध राजस्थानचे युद्ध म्हणून प्रसिद्ध आहे. तर राजस्थानचे युद्ध कोणाकोणात होते? तर नागभट्ट 1 आणि जुनेद अरब आक्रमक होते. वत्सराज 786 805 AD पर्यंत कनौज हस्तगत केलं आणि धर्मपाळाचा पराभव केला. तिथं ध्रुव कडून पराभव होते. ठीक आहे, राष्ट्रकूटकडून पराभव झाले. त्यानंतर नागभट्ट 2 आले. गोविंद 3 राष्ट्रकूटकडून प्रारंभी पराभूत, नंतर कनौज हस्तगत केले. बघा हे थोडंसं त्यांच्यात फायटिंग होतच राहणार. ठीक आहे. हे कधी येणार, मग दुसरे येणार, मग तिसरे येणार, मग ते हे परत कनौजवर, आता कनौजवरच सगळा गेम चालला आहे. ठीक आहे. मिहीर भोज आल्यानंतर आदिवाराह यांना ही पदवी दिली. राजस्थान, गुजरात, मध्य प्रदेश जिंकले आणि ग्वाल्हेर किल्ल्यावरील तेली मंदिर त्यांनी बांधले आहे. त्यानंतर पतन, 10व्या कसं झालं पतन? 10व्या शतकात कमकुवतपणा, भोज 2चा पराभव महिपाळ 1 पालाकडूनच झाला आणि म्हणजे पालाकडूनच हे पराभूत झाले. गोहिल मेवाड स्थापनेत यशस्वी आणि चौहान अजमेर येथे सत्ता केली यांनी. चौहानचे इथनं सुरुवात झाली बघा. राष्ट्रकूट राजवंश पाहूया. आता बघा हे वेगवेगळ्या टाईमलाईन नाही आहेत, हे एकाच टाईमलाईनपासून चालू झाले. ट्रायपार्टाइट स्ट्रगल म्हणतात त्याला. हे तिघांचं ऑलमोस्ट सिमिलर टाईमलाईन्स आहेत. आता कळून जाईल तुम्हाला मी काय म्हणतोय. राष्ट्रकूट पाहूया आता. राष्ट्रकूट राजवंश डॉक्टर AS Altekar. राष्ट्रकूटांचा काळ हा मराठ्यांपूर्वीचा सर्वात तेजस्वी कालखंड आहे, म्हणजे सगळ्यात स्ट्रॉंगेस्ट बोलू शकता हे होते. ठीक आहे. ट्रायपार्टाइट स्ट्रगलमध्ये हे खूप प्रभावी होते त्यांच्यावर, काइंड ऑफ स्ट्रॉंगेस्ट होते दोघांपैकी. राष्ट्रकूट म्हणजे प्रदेशाधिकारी, मूळ लाटलूर किंवा लातूर महाराष्ट्रामध्ये होते. कन्नड भाषिक आणि चालुक्यांचे मांडलिक. सगळ्यात मेन स्टार्टिंगचं कोण होते तर दंतीदुर्ग. मालवा चालुक्य राजाचा पराभव केला. बघा सगळ्यांचा बऱ्यापैकी सगळ्यांनी पराभवच केला बघा. दक्षिणेतील सर्वोच्च सत्ता होती आणि कृष्णावन, गंगा व वेंगी चालुक्यांचा पराभव. एलोराचे कैलास मंदिर उभारले. कुणी उभारले? कृष्णवन, हे लक्षात ठेवा. एलोरा, एलोरा कुठे आहे मला सांगा, मी गेलेलो बाय the way. Govind 3 उत्तरेतील प्रमुख राजांचा पराभव केला यांनी. नागभट्ट 2 प्रतिहार, धर्मपाळ पाला, कनौजवरील वर्चस्व बघितलं. सगळ्यांना हरवलंय, प्रतिहाराला पण हरवले, पालाला पण हरवले. गोविंद 3 पण स्ट्रॉंग होते. त्याहून स्ट्रॉंग आले मग अमोघ वर्ष 1. 64 वर्षे कारकीर्द केली यांनी. जैन धर्माचे अनुयायी होते. हे पण येऊ शकतं की कुठल्या धर्माचे होते. सगळ्यांना वाटलं बौद्ध बौद्धच असेल, पण अमोघ वर्ष असं वाटलं की बौद्ध पण नाही, जैन धर्म आहे. कविराजमार्ग, कन्नड ग्रंथ लेखक, मालखेड मान्यखेड राजधानी होती यांची. कृष्ण 3 त्यानंतर आले. चोलांवर आक्रमण केलं, तक्कलकोम व तंजावर जिंकले आणि रामेश्वरम पर्यंत पल्ला, कृष्णेश्वर मंदिर उभारले आणि नंतर राष्ट्रकूट सत्ता झपाट्याने लयाला गेली. ठीक आहे. कनौज व त्रैतीय संघर्ष म्हणजे ट्रायपार्टाईट स्ट्रगल, जवळपास 100 वर्ष यांचं स्ट्रगलच चाललेलं आहे. कोणतरी जिंकतंय, मग कोण दुसरं आलं की ते अटॅक करतात आहे, मग कोणी कनौज जिंकलं त्यांना बघवत नाही, मग ते दुसरे अटॅक करतात आहे. तिघांमध्ये तर स्ट्रगल असायचं. म्हणजे जर पाहायला गेलं ना तर हे रफ स्केच आहे. ठीक आहे. हे भारत आहे, इथे कनौज आहे. ठीक आहे. गुर्जर प्रतिहार इथे होते, राष्ट्रकूट इथे होते, पाला इकडे होते. आता समजा राष्ट्रकूटांनी जिंकलं तर यापैकी कोणतरी यायचं, अटॅक करायचं, मग हे घ्यायचं, मग यापैकी कोणतरी यायचं, इथे अटॅक करायचं, कोणतरी घ्यायचं. पण बऱ्यापैकी राष्ट्रकूटांनी जिंकलेलं आहे. ठीक आहे, कळून गेलं तुम्हाला आता? चला, तरी राजवंश गुर्जर प्रतिहार, उज्जैन, मंदसौर, पाला बंगालमध्ये आणि राष्ट्रकूट कर्नाटका मान्यखडमध्ये. महत्त्व काय आहे तर कनौज व्यापारदृष्ट्या व सामरिकदृष्ट्या महत्त्वाचे होते आणि अखेर नागभट्ट 2ने कनौज जिंकले. शेवटचं कोणी जिंकलं? नागभट्ट 2. नागभट्ट 2 कोणाचे होते मला सांगा? पुढील 2 शतकांपर्यंत गुर्जर प्रतिहार. नागभट्ट 2 कुणाचे आहेत मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. आता आता अर्थव्यवस्था पाहूया. बघा बऱ्यापैकी जे होती ना, आता एक जनरल पाहूया आपण की जे गुप्तानंतरचे जे काय काय झालं. तर कृषी, व्यापार आणि उद्योगात भरभराट आली. मेधातिथीने 17 प्रकारच्या धान्यांचा उल्लेख केला आहे, जसे की भात, ज्वारी. अभिधान रत्नमालामध्ये, ठीक आहे, अनेक धान्याचे उल्लेख व मातीचे प्रकार आहेत. सुपीक, बॅरेन, रेताळ, गवताळ, काळी, पिवळी व नदी पुरामुळे सुपीक झालेली. आहरटा, फारसी चाक व कातडीच्या बादल्यांद्वारे सिंचन. कापड उद्योगात रेशीम, मेंढीचे व शेळीचे लोकर, भांगाच्या धाग्याचे वस्त्र. सौराष्ट्र घंटा उत्पादन, वंग, टीन उद्योग प्रसिद्ध. ठीक आहे. 33 रत्नांचे वर्णन, हिरा, मणिक, माणिक, पाचू, मोती, नीलम. भारत हा पूर्व पश्चिम व्यापाराचा केंद्रबिंदू होता. बघा असं म्हणायचे की हे सोन्याची चिडिया इथनंच उल्लेख आलाय, म्हणजे गुप्तामध्ये पण होते आणि त्यानंतर बी बऱ्यापैकी होतेच. ठीक आहे. उत्तम घोडे व मध्य व पश्चिम आशियातून आयात करायची आपण. घोड्यांचा आपण आयात जास्त केला आहे. गुजरात, मलबार, मालाबार आहे ते, तमिळनाडू व्यापारी केंद्र होते. अरब व चीनी व्यापाऱ्यांना आकर्षण झाले इथं. प्रमुख बंदरे कुठले होते? देबाल, खांबायात, ठीक आहे, कांबळ, सोपारा, क्विलोन. क्विलोन लक्षात ठेवा, हे पोर्ट्स आहेत. ठीक आहे, प्रमुख बंदर आहेत. श्रेणी, गिल्ड्स, व्यापारी, कारागीर, सावकार यांचे संघ होते हे. त्यानंतर धर्म व तत्त्वज्ञान, शैव वैष्णव धर्माचा प्रभाव झाला. बौद्ध व जैन धर्म हे ईश्वरवादी झाले. बघा ह्यांचाही मूर्तीपूजा व्हायला लागलेली. महायान व हिनयान बुद्ध मताचा ऱ्हास व नवीन बुद्ध धर्मताचा उदयास आले. जैन धर्म व्यापाऱ्यांमध्ये लोकप्रिय, दक्षिण भारतात राजाश्रय झाला. बघा सगळ्यांचे जे इथं बघा शैव वैष्णव धर्माचा प्रभाव झाला, मग इथं महायान हिनयान जे बुद्धिझम आहे त्या दोन गटांमध्ये झाले किंवा त्यांचा ऱ्हास झाला, नवीनच बौद्ध धर्म उदयास आले. जैन धर्म पण व्यापाऱ्यांमध्ये लोकप्रिय झाला. गंगा चालुक्य राष्ट्रकुटी राजांनी जैन धर्माला प्रोत्साहन दिले. ठीक आहे, तिघांनी दिलं.
त्यानंतर श्रवणबेळगोळातील महावीरांची मूर्ती आहे, याच काळात उभारली गेली आणि तांत्रिक पंथाचा उदय झाला. 6व्या शतकात सुरू झाले आणि 8व्या शतकानंतर प्रभाव वाढला. ठीक आहे. तांत्रिक जे होते तंत्रजम त्याला म्हणतात, विशेषतः उत्तर पूर्व भारतात व तिबेटशी संबंधित आहे. ठीक आहे, तांत्रिकचा. त्यानंतर शिक्षण, विद्यारंभ, अक्षराभ्यास व या नवीन संस्कारांचा प्रारंभ झाला. मंदिराचे शिक्षण केंद्र, मंदिरच हे शिक्षण केंद्रच होते. गावातील मंदिरांमध्ये पुजाऱ्यांकडूनच शिक्षण घेत असायचे. मोठ्या मंदिरांमध्ये कॉलेजेस, उदाहरणार्थ नालंदा, विक्रमशिला, वल्लभी, उदंतपुरा. ठीक आहे, लक्षात ठेवा, नालंदा, विक्रमशिला कॉलेजेसच असायचे. ठीक आहे, कॉलेज टाईपच होतं हे. गिल्डमध्ये म्हणजे श्रेणी व्यावसायिक प्रशिक्षण पण द्यायचे. संत वडीलधारी लोकांद्वारे जनतेसाठी तोंडी शिक्षण झाले. शिक्षणामुळे देशातील विविध भागात ज्ञानप्रवाह मुक्त झाला. ठीक आहे, एज्युकेशन खूप इम्पॉर्टंट आहे. जोपर्यंत एज्युकेशन तुम्ही म्हणजे एज्युकेटेड नाही राहणार तर तुम्हाला कोणीही गंडवू शकतो कसंही. कला व स्थापत्यशास्त्र म्हणजे आर्ट अँड आर्किटेक्चर आहे हे. हा काळ मंदिर स्थापत्याचा सुवर्ण काळ मानला जातो. आता का? तर ओडिशातील भुवनेश्वर नागर शैलीतील भव्य मंदिरे आहेत. खजुराहो बुंदेलखंडमध्ये आहे. अनेक नागर शैली मंदिरे. दक्षिणेतील बदामी, पट्टडकल, विजापूर वेगळी स्थापत्यशैली आहे त्यावर. होयसळेश्वर मंदिर हळेबीड अपूर्ण असले तरी अलंकारिकतेत अतुलनीय होते. घनखडकात खोदलेली मंदिरे आहेत ही. कुठले? तर हे एलोरा येथील कैलास मंदिर राष्ट्रकूट राजा कृष्णवन, आपण पाहिलं कृष्णवन राष्ट्रकूट राजा यांच्या काळात बांधले गेले आहे. म्हणजे ऑलमोस्ट 200-300 वर्ष लागले आहे. सातवांपासून ते बनलेलं, पण नंतर फायनल टच मला वाटतं यांनीच दिलं आहे. त्यानंतर भाषा, संस्कृत ही मुख्य भाषा होती. पाली व प्राकृत भाषांमध्ये बौद्ध व जैन धर्मग्रंथ लिहिले जात असे. वाक्पतीचं गौडभाव हे यशोवर्मन कनौज याचं चरित्र हे प्राचीन प्राकृत परंपरेतील शेवटचं महत्त्वाचं काव्य आहे. अपभ्रंश ही प्राकृत भाषेची अंतिम अवस्था असून तिच्यापासून हिंदी, मराठी, गुजराती, बंगाली यासारख्या आधुनिक भाषा निर्माण झाल्या. बघा, अपभ्रंश ही लक्षात ठेवा. त्यानंतर या काळातील दुहेरी कथानक असलेली काव्ये मोठ्या प्रमाणात निर्माण झाली. उदाहरणार्थ रामचरित, संध्याकरनंदी, रामकथा व रामपाल बंगालचा राजा यांचे जीवन एकत्र. ठीक आहे, यांचं एकत्र केलं जीवन सॉरी. त्यानंतर काव्यशास्त्रावर विविध ग्रंथ आहेत. काव्यमीमांसा राजशेखर, दशरूप धनंजय, सरस्वती कंठाभरण भोजराज, काव्यानुशासन हेमचंद्र आणि कविकंठाभरण क्षेमेंद्र. लक्षात ठेवा. बऱ्यापैकी बघा आर्ट अँड आर्किटेक्चर राजेशाही टाईपमध्ये आणि इन जनरल लोकांची स्थिती काय होती सामाजिक. ठीक आहे, तर ह्यावरच प्रश्न फिरवलेला असतो. समाजव्यवस्था पारंपरिक चार वर्णांव्यतिरिक्त कायस्थ ही नवीन जात उदयास आलेली. ठीक आहे, कायस्थ लक्षात ठेवा. हे प्रशासनातील लेखणी व दस्तऐवज रक्षक होते.
<coughs> 7व्या शतकात कायस्थांनी स्वतंत्र जात म्हणून मान्यता मिळाल्याचे उल्लेख आहे. पुनर्विवाहाचा संदर्भ पुनर्भू व दिदिशू अशा स्त्रिया म्हणजे पुनर्विवाहित स्त्रिया होत्या. ठीक आहे. विधवेस तिच्या मृतपतीच्या मालमत्तेचा संपूर्ण वारस होण्याचा हक्क होता. ठीक आहे. जर संतान नसेल तर, म्हणजे जर संतान असेल तर त्यांच्यावर जाईल, पण जर संतान नसेल तर म्हणजे काइंड ऑफ बोलू शकता, स्त्रीधन नाही बोलू शकत हे, प्रॉपर्टी आता जे जसं चाललंय. ठीक आहे. बऱ्यापैकी सगळे झालेत. तर हे 4 प्रश्न आहेत पुष्यभूती घराण्याविषयी, त्यानंतर चिनी प्रवासी कोण आहेत ह्युएन-सांग, त्यानंतर हे खालील विधान विचारात घ्या, कुठले योग्य आहेत विचारलेले, आणि वल्लभी आणि मैत्रक घराण्याविषयी हे आहे. ठीक आहे. त्याचे जे उत्तरं आहेत ते टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला भेटून जाईल. फर्स्ट टाइम आणि रिपीटरसाठी 2 वेगवेगळे चॅनल्स आहेत, बऱ्यापैकी एकच करायला पाहिजे मला वाटतंय, पण ठीक आहे. आणि जर तुम्ही एन्शियंट हिस्ट्रीचे कोर्स नाही पाहिला असेल तर इकडे पाहू शकता. चला, आणि इवन जॉग्राफीचा पण कोर्स काढलेला आहे तर पाहू शकता तो पण. ठीक आहे, धन्यवाद.